आणि काकू थोडंसं म्हणणं होतं काकूचं की का असते आखाडीचं महिन्यात, तर का असते, तर का असते.
आखाडीच्या वेळेस पहिल्या आखाडीला दोघांना
हा, मग लागू यायचंच महत्वाचं आहे पहिले.
तर नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज काकू आहे. तुम्ही पाहिलं असेल काकूला आपल्या व्हिडिओमध्ये आधी पण, लता काकू आहे लहान. आणि तुम्ही चांगल्या प्रकारचं तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, बऱ्याच वेळा व्हिडिओ व्हिडिओमध्ये आलेले आपल्या. आणि सोबत आई पण आहे. आई नमस्कार करायचं सर्वांना.
नमस्कार.
आईचा नमस्कार घेतला आहे. आणि तू पाहिलं असेल आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये की आपल्या घरी कोण आलं होतं, आपल्या घरी कोणते पाहुणे आले होते. तर तर आपल्या घरी आलं होतं राधिकाचा भाऊ म्हणजे अभिषेक. तो पाहिला असेल तुम्ही. तर सोबत जेवण वगैरे केलं होतं, सर्व तयार झाली होती. आणि नेमकेच थोडंसं थांबलो आम्ही आणि थोडं नंतर लगे राधिकाला निघायचं होतं गावकडं. बघ इकडे तिकडं. तर आपल्या व्हिडिओमध्ये राधिका आलेलं आहे. नमस्कार करायचं सर्वांना.
नमस्कार.
तर तुम्ही नमस्कार वगैरे घेता आईचा सोबत. आणि विशेष म्हणजे खूप दिवसानंतर आणि बरेचसे व्हिडिओ झालेले आपले, बरेचसे व्हिडिओ नंतर थोडंसं ते कुठं बोलायला आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहे. आणि थोडंसं पहिल्यांदाच म्हटलं तिला काय घ्या, तर थोडंसं तिला पण भीती वाटत होती की व्हिडिओमध्ये यायचं की नाही यायचं, पण थोडं थोडं बोलता बोलता येता येते. तर थोडं सुरुवात केलेली आहे. आणि तिनं बॅग वगैरे पॅक केलेली आहे आज. मला तर वेगळं वाटत आहे, कारण जवळपास आठ दहा दिवसच झाले लग्न होऊन आणि ती निघाली आहे माहेरला. म्हणजे कशासाठी निघणार तर तुम्हाला सांगितलं आहे. तर आज आहे आखाडीचा प्रोग्राम, म्हणजे आखाड्या महिना असते. आणि आखाड्या महिन्यातनी नवीन लग्न झाल्याच्या नंतर आपले जे म्हणजे तिकडच्याची गोष्ट जर केली माहेरच्याची, तिकडच्या आईवडिलाची, तर त्याचं म्हणणं असते की बा आखाडीला आपले लेक आपल्या घरी यावं, त्याच्या हिशोबानं तिला घ्यायला येतात आणि सोबत घेऊन जातात. म्हणजे दोन दिवस किंवा एक दिवस सण होईस तर सोबत जातात. तर त्याच्या हिशोबानंच बॅग वगैरे केलेलं तिनं आणि थोडंसं निघत आहे ते. आणि सोबत पाहिलं तुम्ही कोण आहे तर सोबत, हां तर जाऊ द्या, ठीक आहे, तो बाहेर आहे, त्याला काही दाखवत नाही मी. तर तुम्ही पाहिलेला कालच व्हिडिओमध्ये पाहिला असेल त्याला अभिला. तर तो अभि नंतर येणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावर. तर आता निघायचं आहे, अधिक पाय वगैरे लागणार आहे.
आमचे तुमचे जवळ काही हे नाही करत, जबरदस्ती नाही. याच असलं तर या, नाही तर मग काही नाही. आपण घर आपण कसं घर यायला तसं जायचं.
बॅग पकड, चल बॅग वगैरे पकडलेली आहे,
किती गेलाय का साडी?
सर्वजण आहेत.
किती गेलाय साडी?
कारण मी म्हणणार होतो की थोडंसं एवढं काही घाई नाही आहे, नंतर केलं चालते का जावंच लागते, जावंच लागते का?
जावंच लागतं.
तुला चालायला
कशी लागते
लागते का?
ठीक आहे, पाया लागला तर चालते. तसं या राहतेच सोबत म्हटलं पायाच काही एवढं नसते.
रुपालीचे लागले का?
मग आता दोन तीन दिवस
जाच लागते तिले. मग आता तुम्ही जा.
तुमची सून दोन तीन दिवस तिकडे जाणार राहणार आहे, मग
हो. आखाडीला जाच लागते माहेराले.
माहेरला जावं लागते.
हं.
विजूला काही जमणार नाही.
ठीक आहे, तरी थोडंसं हा मलाही वाटत आहे की ते म्हणताय आठ दिवस, पण आठ दिवस नाही जमणार, दोन ते तीन दिवस आहे ना?
विजूला जमत नाही, तुम्ही जा सोबत.
किती दिवस?
आठ दिवस.
आठ दिवस नाही ग, आठ दिवस जात असतात का कुठं? हा, फक्त दोन दिवस किंवा तीन दिवस. ठीक आहे, चालेल ना?
हो चालेल.
बरं ठीक आहे. आता थोडं असतं थोडंसं प्रॉब्लेम, काय हरकत नाही. आणि परत आता घ्यायला यावं लागणार आहे तिथं पिंजरला. तर पिंजरला गेलो मी तर तिथला जो व्हिडिओ झाला, शूट झाला, तिथला पण तुम्हाला दाखवणारच आहे कसं आहे काय आहे माहेरचं घर वगैरे दार. आणि सर्वजण जर व्हिडिओमध्ये आले, जेवढे आले तिकडचे तेवढं तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे, तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जवळपास आता तयार झालेले आहे, बॅग भरलेले आहे आणि निघत आहे. तर सर्वांचं वाट म्हणणं होतं की बा आखडीला का असते,
आखाडीला जाच लागते.
का असते विशेष?
पौर्णिमा पौर्णिमा
राहते. पहिली आखाडी,
पूर्णिमा, हां
पहिली आखाडी.
आहे ना, पहिले आखाड राहते.
पहिल्या आखाडीला माहेराला असते लेक बाय.
अच्छा, असं खूप आधीपासून म्हणणं आहे. आणि बरेच जण जातातच नवीन लग्न झाल्याच्या नंतर, त्याच्यानंतर वगैरे कमी होते जाणं आणि चालते.
हो, पहिली दिवाळी, पहिली आखाडी.
हां, आणि समर्थ पण आपल्या व्हिडिओमध्ये इकडे, तर समर्थ पाहिला असेल लग्नातनी, तर समर्थाचे खूप सारे गुण सांगा तेवढे कमी आहे.
दाखवतो.
बुटासाठी पण त्यांना लग्नामध्ये भांडणं केले, म्हणजे थोडंसं भांडणं नाही म्हणतायत पण थोडंसं चालू होतं याच्यात. तर त्या शूटमध्ये येणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे त्याला पण. जर लग्नाचे व्हिडिओ टाकला मी तर, कारण पूर्ण व्हिडिओ आलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ बाकी आणखी. आणि लग्नाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर आणखी तुम्ही कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्हाला राहिलेले व्हिडिओ आहे ते नवरीला विदा वगैरे करतात, त्यानंतर काय होते आपलं सप्तपदी, त्याचे पण व्हिडिओ राहिलेले आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मी व्हिडिओ तुम्हाला then दाखवणार आहे ते, तर थोडासा वेळ लागणार आहे त्याला. आणि विशेष म्हणजे सर्व तयार झालेली आहे आता, तुम्हाला सांगितलंच आहे. आणि काकू थोडंसं म्हणणं होतं काकूचं की का असते आखाडीचं महिन्यात, तर का असते, तर का असते
आखाडीच्या वेळेस पहिल्या आखाडीला दोघांनाही एकामेकाचं तोंड बघितलं नाही पाहिजे, दिसलं नाही पाहिजे.
असं असते का? तर महत्त्वाचं कारण हेच आहे की बा आखाडीला जे असतात नवीन जोडपं जे असते, तर नवीन जोडप्याचं एकामेकाला आपला जे मुख आहे म्हणजे चेहरा आहे तो एकामेकाला दाखवत नसतात. त्यानंतर आपल्याला म्हणजे सोबत वगैरे असलं तर एकामेकाला दाखवायला काय हरकत नाही, असं काकूचं म्हणणं आहे. आणि त्याच्या हिशोबानंच आता एक दिवस आधी आखाडीच्या राधिका निघालेली आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी किंवा मग एक दिवस नंतर परत ती इकडे येणार आहे. तोपर्यंत आपण कंटिन्यू आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. तोपर्यंत भेटूया एक वेळेस सर्वांना बाय कर.
तू पण काय. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.